बुलढाणा जिल्ह्यातील मौजे जांब इथं स्वातंत्र्य दिन उत्साहात साजरा. बुलढाणा जिल्हा मौजे जांब इथं स्वातंत्र्य दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. ग्रामपंचायतमध्ये ध्वजारोहण सरपंच मनीषा अनिल सुसर यांच्या हस्ते करण्यात आला. तसेच जिल्हा परिषद शाळा जांब इथं स्वातंत्र्य दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. सकाळी प्रभात फेरी काढण्यात आली. प्रभात फेरीनंतर शाळेतील ध्वजारोहण शाळा समितीचे अध्यक्ष मोहन पाटील सुसर यांच्या हस्ते ठेवण्यात आले. या प्रसंगी शाळा समितीचे सर्व सदस्य, ग्रामपंचायत सरपंच व सदस्य, विविध पदाधिकारी, पोलीस पाटील, तंटामुक्ती अध्यक्ष, अंगणवाडी सेविका, मदतनीस, आशा सेविका, पोषण माता यांच्यासह ग्रामस्थ मंडळी मोठ्या संख्येने उपस्थित होते. शाळेचे मुख्याध्यापक भोंडे यांच्या मार्गदर्शनात सर्व शिक्षक वृंद यांनी कार्यक्रमाचं नियोजन केले. विविध देशभक्तीपर गीते, भाषणे घेण्यात आली. कार्यक्रमाचे संचालन इयत्ता आठवीच्या विद्यार्थ्यांनी केले आणि सर्वांना स्वातंत्र्य दिनाच्या शुभेच्छा देऊन कार्यक्रमाचे समारोप केले. आपला जिल्हा आपला महाराष्ट्र मराठी न्यूजसाठी सातिक शहा, बुलढाणा.